आरोप त्यांचा हा होता की महाराष्ट्रामध्ये जातीय विद्वेष पसरवून त्याच्या जोरावर राजकारण करण्याचे प्रयत्न सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस करते.
एकतर एस आय टी त्यांनी केलीच आहे. आदरणीय पवार साहेबांनीच त्याचं स्वागत केलं आणि ते म्हणले माझ्याच फोनच्या सी डी आरपासून सुरू करा. त्याच्यामुळे मला वाटतं ह्याच्यापेक्षा आणि काय उत्तर देणार एक. आणि दुसरं, जेव्हा भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काही सूट होत नाही, ते जेव्हा अडचणीत येतात तेव्हा ते सगळं खापर आदरणीय पवार साहेबांवर फोडतात. हे पन्नास वर्षाचा महाराष्ट्राचा इतिहास तुम्ही काढून बघितला तर म्हणजे होम मिनिस्टर आहेत, होम मिनिस्टरकडे बऱ्याच माहिती असतात. कदाचित आता होम मिनिस्ट्री जरा वीक झाली आहे या राज्यामध्ये दुर्दैवाने, म्हणजे हे अबकी बार गोळीबार सरकार झालेलं आहे दुर्दैवाने. विधान भवनमध्ये जर मारामाऱ्या व्हायला लागल्या आहेत तर या महाराष्ट्राबद्दल आणि गृहमंत्र्यांबद्दल काय बोलणार आपण? मला भारतीय जनता पक्षाला एक प्रश्न विचारायला आवडेल की आम्ही सत्तेत आलेच की या देशात भ्रष्टाचार होतो का? विनोद तावडेंनीच कृपाशंकरजींवर आरोप केलेले मी तुमच्याच चॅनलवर पाहिलेत आणि त्याच कृपाशंकरजींचं तिकीट अनाऊन्स त्याच विनोद तावडेंनी तुमच्याच चॅनलवर केलेलं आहे, जे मी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे भ्रष्टाचाराचे आरोप हे आम्ही सत्तेत आल्यावरच होतात. मग हे गणित कसं बसवायचं? आणि मग ती त्यांची कूटनीती आणि रणनीती आणि सगळं असतं. नैतिकतेचं काय झालं? मग भ्रष्टाचारात देश विकला तरी चालेल, देशातल्या रस्त्यामधल्या प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरचे पैसे खाल्ले तरी चालतील, तुमच्या मुलांना शिक्षण नाही मिळालं तरी चालेल, त्या काय तो आनंदाच्या शिद्यामध्ये दगडासारखे पोहे मिळाले तरी चालेल, पण आमचा पक्ष वाढला पाहिजे. याला राजकारण नाही म्हणत. मी नेहमीच बोलत आले आहे. माझं तर म्हणणं आहे की मी मगाशी पण म्हणते, भ्र आम्हाला जेव्हा जेव्हा आमच्यावर आरोप झाले ना ते भ्रष्टाचाराचे झाले आणि परिवारवादचे झाले. मी परिवारवाद आहे का? आहे, डंके की चोट पे आहे. मला काही नाही, मी शरद आणि प्रतिभा पवारांची मुलगी आहे, ह्याच्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही, कारण मी आहेच ते, जन्माला आलेच आहे त्यांच्या पोटी, काही गैर नाही त्याच्यात. आणि माझं म्हणणं आहे की ठीक आहे ना, हो ना परिवारवाद, आम्ही लोकांच्यात निवडून येतो न आणि ह्या इलेक्शनला ज्या पद्धतीने इलेक्शन चाललंय, माझ्याबद्दल परिवारबद्दल तर बोलणं अशक्य आहे यावेळेस. आणि दुस दुसरा भ्रष्टाचाराचा आरोप, अरे भारतीय जनता पक्ष मला ताक मला ऑन रेकॉर्ड म्हणलेलं आहे की Supriya Sule की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे. हे भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणतात, मी नाही म्हणत आहे. त्याच्यामुळे हे सर्टिफिकेट, आणि माझं काय म्हणणं आहे की तुम्ही नैतिकतेबद्दल ओव्हर करू नका. जे काचेच्या घरात राहतात ना, दुसऱ्याला दगड मारू नका. मग गुरुवारची गोष्ट, चार वाजता निर्मलाजी आल्या आणि म्हणाल्या हा घ्या व्हाईट पेपर. मी पार्लमेंटमध्ये होते, आता ते नवीन कम्प्युटर वगैरे जरा स्लो आहे इंटरनेट, तो काय पटपट चालत नाही, पण आम्ही डाउनलोड केलं, त्याच्यात पहिला नंबरला आरोप हा अशोक चव्हाणच्या आदर्श घोटाळ्याचा होता. मी नाही केलेला कधी, हा भारतीय जनता पक्षाच्या व्हाईट पेपरमध्ये आलाय. सोमवारी तुमच्याच चॅनलवर, ज्ञानदा आहे का नाही मला माहिती नाही, not reachable म्हणून तुम्ही आठ वाजता बातमी लावली.
अशोक चव्हाणांची. त्याच्यानंतर अश-, मंगळवारी का सोमवारी प्रवेश झाला असेल, बुध-, दुपारी दोन वाजता का, त्याच्यानंतर फॉर्म भरला आणि एक आठवड्याच्या आत त्यांचा प्रवेश होऊन ते राज्यसभेचे अनअपोज मेंबर झाले. एक आठवडा पण गेला नाही त्याला. आता मग अशोकराव भ्रष्टाचारी होते का नव्हते, आरोप मी नाही केलेला ना आम्ही कधी केलाय. तर भ्रष्टाचारी असतील तर मग तुम्ही आम्हाला सांगा काय करायचं. ना खाऊंगा ना खाने दूंगा मी नाही म्हणलेले, ज्यांनी म्हणलंय त्यांनी त्याचा विचार करावा. आणि जर नसतील तर भारतीय जनता पक्षाने हात जोडून काँग्रेस पक्षाचे आणि अशोक चव्हाण आणि त्यांच्या बायकोचे आणि मुलीचे जाहीर माफी मागितली पाहिजे की आम्ही तुमच्या वडिलांवर आणि तुमच्या कुटुंबावर जे आरोप केले ते खोटे होते. जे जे आरोप भारतीय जनता पक्षाने केले त्याच्यावर आज भारतीय जनता पक्षाने पारदर्शकपणे राज्याला उत्तर द्यावं.
नाही, बरं त्यांनी.
हे बघा, आरोप तेव्हाही मी केले नव्हते आज, आणि तेव्हा आमच्या बरोबर होते म्हणून चांगले आणि ह्यांच्यावर गेले म्हणून वाईट असं माझं म्हणणं नाही. भारतीय जनता पक्षाने याचं उत्तर द्यावं की त्यांनी जे आरोप केले त्याचा एक व्हाईट पेपर त्यांनी जो आम्हाला काढून दाखवला त्याचे डिटेल्स आम्हाला भारतीय जनता पक्षाने द्यावे. आम्ही आरोप आजही करत नाही. माझं आजही म्हणणं आहे की मुश्रीफ साहेब वर भ्रष्टाचार केला का नाही, कृपा सिंग शंकरनी भ्रष्टाचार केला का नाही, अशोक चव्हाणांनी केला का नाही, ह्याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. हे सगळे राजकारणात अनेक गोष्टी होत राहतात. यश आलं, success has many fathers, loser is an orphan, वैसा आहे. असं नसतो. प्रयोग होतात, काही यशस्वी होतात, काही अपयशी होतात. आणि अपयश आलं म्हणून काय सगळं द-, आयुष्य कोलमड असं नाही. म्हणून मी म्हणते, मी सुरुवातीला जे म्हणले ती ही मक्तेदारी जी आहे ना की आम्ही सत्तेत असलंच पाहिजे, हे कोणी ठरवलंय? हे लोकं ठरवतात. आणि ते न-, भारतीय जनता पक्ष ओरिजिनल आणि भारतीय जनता टू पक्ष टू पॉईंट ओ ह्यांनी तर नैतिकतेबद्दल बोलूच नाही. कारण ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल त्यांना एवढा द्वेष होता, राग होता, चीड होती, मतभेद होते, आता त्यांच्या सगळ्याच मांडीला मांडी लावून ते बसलेत, आम्ही काही सोडले तर. त्याच्यामुळे ते कुठल्या तोंडाने आम्हाला म्हणणार? त्यांनी जर त्यांचे नंबर्स पण होते, जर त्यांचं खरंच शिवसेना आणि त्यांची आयडिओलॉजिकल म्हणजे वैचारिक बैठक आहे, त्यांचं सरकार चालूच होतं. आणि सुडाचं राजकारण आणि बदल्याचं म्हणजे बदला घेणं हे जर या देशामध्ये कौतुकास्पद राजकारणात होत असेल तरी खरंच एक त्याच्यावर एक वेगळी चर्चा केली पाहिजे आपण. आयुष्य सत्ता किंवा दुस-, ह्यांनी मला हे केलं म्हणून मी त्याला हे केलं, हे ही महाराष्ट्राची संस्कृतीच नाही. हे कुठलं नवीन कल्चर त्यांनी काढलंय मला माहिती नाही. पण हे राजकारण हे कशासाठी करतात? फक्त सत्तेत बसण्यासाठी का लोकांची सेवा करण्यासाठी? हे भारतीय जनता पक्ष टू पॉईंट ओ, कारण का ओरिजिनल भारतीय जनता पक्ष असा कधीही नव्हता. मी त्यांची सगळी भाषणं फार म्हणजे पाच वर्ष विरोधात सुषमाजी असतील, अडवाणीजी असतील, यशवंत सिन्हाजी असतील, किती नावं तुम्हाला, म्हणजे अरुण जेटलीजी असतील. अरुण जेटली असताना जेटली साहेब आणि ते जे पार्लमेंटचं वातावरण मी पाहिलेलं आहे, म्हणजे विरोधही असो किंवा सत्तेत, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात बिलं पास व्हायची.
आणि सूडबीड असं काहीच नव्हतं, एक डायलॉग होता. आणि ही लोकशाही आहे, दडपशाही नाही आहे. सूड घेणार, मी भीती दाखवणार, कुणाला भीती दाखवत आहे? ही लोकशाही आहे या देशात, दडपशाही नाही अजून, आणि आम्ही होई देणार नाही. की मी मी माझ्याच ट्रॅकवर आहे.
आणि हे जास्त तुम्हीच म्हणत होता की आम्ही
हा प्रश्न मला नाही विचारू शकत. जे माझ्या विरोधात लढणार अशी खबर आली आहे त्यांना विचारायला लागेल. मी आता तीन वाजता प्रफुल्ल पटेल येणार आहे ना, त्यांना प्रश्न विचारा. मी नाही याचं उत्तर देऊ शकत, कारण का मी जे करते तेच मी करते. मी ही सगळी घटना झाल्यापासून वैयक्तिक कुणाच्याही विरोधात माझा सगळा ट्रॅक करून बघा, मी कुणाच्याही विरोधात बोललेले नाही. ज्यांचे आणि माझे वैयक्तिक संबंध आजही सगळ्यांची चांगले आहेत. मी कधीही कुठल्याही नात्यात, कारण का ही लोकशाही आहे हो, दडपशाही नाही आहे. म्हणजे मी रुसलं आता कट्टी करते, आता बट्टी करते असं नसतं. काही वैचारिक प्रगल्भता, काही विचार असतो का नाही? आणि ठीक आहे, एखाद्याने एक वेगळा निर्णय घेतला म्हणून तो काय आपला शत्रू होत नाही. म्हणजे मला हेच दुर्दैव झालंय की हे सुडाचं जे राजकारण महाराष्ट्रात, म्हणजे आलास तर बरोबर ठीक, तुला बघतो काय तुझं करायचं, नाही आलास तर डायरेक्ट जेल. ही कुठली नवीन? म्हणजे परवा मी तुमच्या चॅनलवर बघितले, एक आमदार चालले होते उप डी सी एम वन बरोबर, आणि त्या आमदाराला ते म्हणते अरे हा आता तुझा मुहूर्त लावतो. तो विचार, तुझा मुहूर्त लावतो म्हणजे काय धमकी देत आहे? ही कुठली पद्धत? आणि भारतीय जनता पक्ष ओरिजिनल असा नव्हता. मी पुन्हा पुन्हा सांगते, टू पॉईंट ओ आलाय ना, हा प्रॉब्लेम तिथे. हे सुडाचं राजकारण, ही दडपशाही, ह्याच्या विरोधात कोणीतरी लढलं पाहिजे हो. हे दुर्दैव आहे. आणि मी आहे तिथेच आहे, मी काही वेगळं तिकीट मागितलेलं नाही किंवा वेगळं काहीच मागितलेलं नाही, मी आहे तिथेच आहे. आता सगळी सगळंच सगळ्याचीच जबाबदारी मी तर नाही घेतलेली अजून ना, ज्या दिवशी पडेल ती घेईन. आणि दुसरी की आयुष्यात चॅलेंजेस सगळ्यांच्या येतात. आणि दादांनी माझ्यासाठी कष्ट केलेत का? हो, अर्थातच केले, त्याच्यात गैर काय? जसे दादांनी केले तसे असंख्य कार्यकर्ते ज्यांनी केले. राहुल कुल माझ्यासाठी किती अनेक वेळा आधी पडले. मागच्या वेळेस राहुल कुलच्या मिसेस कांचन आणि मी एकामेकाच्या विरोधात लढलो. हर्षवर्धन भाऊ, भरणे मामा, आज ते माझ्या, आम्ही एका विचारात काम करत नाहीत, पण ह्याही सगळ्यांनी केलं हे मी कधीच विसरले नाही आणि कधी विसरणारी नाही. कारण का माझ्या आईने माझ्यावर संस्कार असे केलेत की आपल्यासाठी आयुष्यात एवढं जरी कोणी केलं असेल ना, ते आयुष्यभर लक्षात ठेवायचं. तुम्ही सत्तेचा गैरवापर करून लोकांना भीती दाखवून पक्ष आणि घरं फोडताय, मला त्याचा प्रॉब्लेम आहे. महागाई, बेरोजगारी, परवा आमच्याकडे एवढा मोठा मेळावा झाला, त्याच्यात आधी सांगितलं चाळीस, मग सांगितले तीस, मग सांगितले पंधरा, आता किती हजार नोकऱ्या परमनंट माहिती नाही. तर त्या जुमलेबाजीच्या विरोधात माझं प्रॉब्लेम आहे. ते जेव्हा समाजांमध्ये अडचण आणतात आणि टोकाची भाषणं पार्लमेंटमध्ये करतात, माझी अडचण आहे. नाही, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. पार्लमेंटला वगैरे ना साधारण मतदारसंघ खूप मोठा असतो. म्हणजे मी जेव्हा दोन हजार नऊला पक्षाने निर्णय घेतला की लढायचा, मी दोन हजार सातपासून तयारी केली होती. आ, It was not just a parachute landing. मी दोन हजार सातपासून माझा लोकसभा मतदारसंघ पूर्ण दोन वेळा फिरले होते. तुम्ही फील्डवर असता, त्याच्यामुळे तुम्ही माहिती काढू शकता. आणि त्याच्यामुळे मतदारसंघ एक तर प्रचंड मोठा असतो, महिन्यात वर्षातले शंभर वर्ष दिल्लीला जातात, विषय खूप वेगळे असतात. आणि मला असं वाटतं आरक्षण आणल्यामुळे खूप अशा पण महिला आता आल्या ज्या कधीच आधी राजकारणात नव्हत्या. पण त्याचा फ्लिपसाईड मी तुम्हाला सांगते की आरक्षण गेल्यानंतर अनेक वेळा या महिलांना मग आपण आलो तर राजकारणात, पण आपलं फ्युचर काय, अशाही घटना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे एक पॉलिसी लेवलला जर तुम्ही पाहिलं तर ह्याही गोष्टीचा की ह्या ज्या लीडरशिप आल्या त्या आणखीन पुढे कशा नेता येईल ही जबाबदारी मला वाटतं आम्ही सगळ्यांनी पक्षा, कारण का खूप टॅलेंट आहे या देशामध्ये, पुरुष असू दे किंवा महिला. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हीही एक पॉलिसी लेवलला राजकारणे किंवा आमचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून, म्हणजे आत्ताचं जे राजकारण महाराष्ट्रात चाललंय ना ह्याच्यासाठी मी नाही राजकारणात आले, मी राजकारणात प्युअर पॉलिसी मेकिंग करण्यासाठी आले. आणि पॉलिसीचा कुठलंही बिल मला तुम्ही द्या, मी दोन्ही बाजूनी आर्ग्यू करू शकते, पण मला अर्धा तास त्याच्यासाठी द्या. पण that is policy making. महामहिम द्रौपदी मुर्मूजींनी जो आमचा सत्कार केला त्याच्यातच होतं, त्याच्यामुळे त्याच्यावर वेगळं मला काही बोलणं काही गरज वाटत नाही. आणि एका लोकशाहीमध्ये लोकतंत्राचं सगळ्यात मोठं मंदिर काय आहे तर ते पार्लमेंट आहे. आणि पार्लमेंटला आम्ही भाषण करायला जातो. ह्या बाबतीत मोदीजी आणि आम्ही एक आहोत सगळे. मोदीजी पण पहिल्यांदा जेव्हा निवडून आले, आमचे किती राजकीय मतभेद असले तरी मोदीजी जेव्हा पार्लमेंटमध्ये निवडून आले पहिल्या दिवशी त्या पहिल्या पायरीवर नतमस्तक झाले. त्याच्यामुळे आठशे खासदार जे आम्ही जातो त्यातले बरेचसे जे आम्ही आहोत जे परमनंटली तिथे असतो, म्हणजे पावणे अकरा टू एंड कधीही बघा आम्ही एक पंचवीस तीस सगळ्या पक्षाचे खासदार असे आहोत जे परमनंटली तिथे अटेंड करतो, सगळ्या कमिटीजमध्ये असतो, ॲक्टिव्ह असतो आम्ही सगळे. आमच्या सगळ्यांचंच ते मत आहे. आमच्यासाठी हे लोकशाहीचं मंदिर आहे. खूप लोक त्याला लाईटली घेतात आजकाल. माझं मत ह्या विषयांबद्दल अतिशय गंभीर आहे. आम्ही पार्लमेंटला जेव्हा जातो तेव्हा ती काय हसी मजाकची जागा नाही आहे. तिथे खूप या देशाचे तुमच्या सगळ्यांच्याच आयुष्यात बदल होणारे अनेक महत्त्वाचे निर्णय तिथे घेतले जातात.
म्हणजे याच्याच जोडीला विचारून अ, प्रश्न आहे की तुम्ही म्हणताय की अ, असे काही लोक आहेत की जे पार्लमेंटमध्ये फक्त चर्चेसाठी येतात, पण दुर्दैवानं याच पार्लमेंटमध्ये मणिपूरच्या प्रश्नावर उत्तर द्या हे सांगण्यासाठी विरोधकांना अक्षरशः आकाश पाताळ एक करावं लागलं, अविश्वासापर्यंत जावं लागलं.
हो, खूपशे आहेत,
तुम्हाला वाटतंय का की पार्लमेंटची परंपरा ती जपली जातीये?
पण ती कोणीतरी जपली पाहिजे ना. सगळ्यांनी जर सरेंडर केलं तर मणिपूरसाठी कोण लढणार?
ह्या महागाईच्या विरोधात कोण लढणार, बेरोजगारीच्या विरोधात कोण लढणार? त्यामुळे आणि हे मी विरोधात आहे म्हणून नाही, सत्तेत असले तरी अरे विरोधक पण दिलदार असला पाहिजे, तेव्हा तर मजा येते.
नाही, कारण तुम्ही असं म्हणालात की पंतप्रधानांनी डोकं टेकलं, पण त्याच पंतप्रधानांकडून जेव्हा अपेक्षा होती उत्तराची त्यावेळेस तुम्हाला जे करावं वाटलं त्याच्या अनुषंगानं विचार.
म्हणून मी म्हणले की म्हणून मी म्हणले की एका गोष्टीत मोदीजींबद्दल आमचं एकमत, एकाच गोष्टीत मी तसं बोलले सुरुवातीला.
त्यात खंड पडलाय.
मला असं वाटतं की म्हणजे आदरणीय पवार साहेबांवर चव्हाण साहेबांचे संस्कार आहेत आणि साधारण मराठी लोक आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या भारतीय आणि मराठी संस्कृतीत जपतो. जरी तो आपला कॉम्पिटिटर असला म्हणून तो आपला विरोधक म्हणून काय आपला शत्रू होत नाही हो. तेवढी प्रगल्भता मला वाटतं मागच्याही वेळीस मोदीजी जेव्हा असे पार्लमेंटमध्ये राज्यसभेत त्यांनी भाषण केलं तेव्हा त्यांनी दिग्विजय सिंगजींचा आणि पवार साहेबांचा उल्लेख त्यांच्या भाषणातही केला होता. त्याच्यामुळे कदाचित म्हणजे मोदी साहेब काय विचार करतात हे मी नाही सांगू शकत, पण पवार साहेबांचा माझा अनुभव आहे की त्यांचा कितीही कोणीही राजकीय विरोध केला तरी ती कटुता, ते बॅगेज ते स्वतः कधी करत नाही, त्यांच्या मनातही कधी नसतं. आणि मला असं वाटतं लीडरशिप कुठले कुठेही असताना म्हणजे मग ती घरात ती घरातली आपली होममेकर महिला ती घरातली लीडर असते, ती अशी जर कटुता ठेवून घरात बसली तर घर कसं चालेल? त्यामुळे जो कोणी वैयक्तिक लीडर असतो तो जेव्हा निगेटिव्हिटी ठेवत नाही आणि एक ओपन माइंड ठेवून काम करतो, ह्यालाच तर लोकशाही म्हणतात ना. लोकशाही इतकी कटुता आम्ही आमच्याकडून तरी ठेवली जाते.
बरं, आता
लढायचं असतं, य यश आणि अपयश हे आम्ही नाही ठरवत, हे मायबाप जनता ठरवते. एक दुसरी गोष्ट की त्यांची ती बॉडी लँग्वेज असते, चारसो पार चार, कोणी बघितलंय चारसो पार होणार का नाही, आणि त्यांनी इंटिमिडेट होतो माणूस की अरे बापरे ह्यांची सत्ता येणार आहे. मी नाही त्याच्या सगळ्यावर विश्वास ठेवत. या देशातून गरिबी गेली आहे का दहा वर्षात? त्यांनी घालवली असं त्यांचा एक स्वतःबद्दलचा गैरसमज आहे. ऐंशी कोटी लोकांना आजही अन्न दिलं जातं, मग हा कॉन्ट्रडिक्शन नाही. एकीकडे तुम्ही म्हणताय गर गरिबी कमी झाली आहे, पण तुमचे फूड पॅकेट नाही संपले. किती गोष्टी त्या सांगतात अशा, ज्यामध्ये मी बघत असते इथेनॉलची पॉलिसी, इथेनॉलच्या पॉलिसीला गुरुवारी सांगितलं की आम्ही खूप मोठी पॉलिसी करणार आहे आणि शुक्रवारी बॅन केली. त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट साखर कारखान्यावर नुसता होत नाही, तो डायरेक्ट शेतकऱ्यावर होतो, त्याला जितके पैसे. कांद्याची पॉलिसी युटर्न सोयीप्रमाणे केला, त्याच्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांची बॉडी लँग्वेज ही मी पार्लमेंटमध्ये इतकी जवळून पाहिलेली आहे की ते बोलायला लागले की मला असं वाटतं अभी और एक जुमला आ गया यार. आणि नंतर इलेक्शन नंतर ते म्हणणार की वो गले की हड्डी थी, वो ना बाहर आ रही थी ना नीचे जा रही थी. हे पण या देशाने पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास ही त्यांची स्टाईल आहे. आणि आमच्याकडे तुम्ही म्हणता सावळा गोंधळ आहे, तिथे कुठल्या महाराष्ट्राच्या सीट अनाऊन्स झाल्या आहेत? त्यांना ज्या सोयीच्या सीट आहेत तेवढ्याच दीडशे अनाऊन्स केल्या ना त्यांनी. मग ते साऊथला काही येईना अजून, गाडी का अडकली आहे तिथेच you उत्तर प्रदेशमध्ये आणि युपीमध्ये पण पन्नासच अनाऊन्स झाले.
पण मोदी मोदी मोदीजी.